राज्य सरकारचा हिंदी सक्तीचा जी आर मागे घेतल्यावर मराठी माणसांचा विजय म्हणून वरळी डोम मध्ये आज कार्यक्रम पार पडला दोन ठाकरे बंधू तब्बल एकोणीस वर्षांनी एकत्र आले दोघांची ही दमदार भाषणे झालीत यानंतर सिंधुदुर्गात कुडाळ मध्ये ठाकरे सेनेच्या कार्यकर्त्यांनी फटाके लावून जल्लोष केला यावेळी कार्यकर्त्यांनी राज आणि उद्धव यांच्या एकत्रित येण्यावर आपला आनंद व्यक्त केलाय तर महाराष्ट्राच्या मनात होत आणि महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या मनात मनात होत की राज साहेब आणि उद्धव साहेब हे एकत्र आले पाहिजेत त्यांच्या घरातले जे तंटे आहेत ते मिटून संपूर्ण महाराष्ट्रातल्या सगळ्या तमाम जनतेला त्याचा फायदा व्हायला पाहिजे आणि ते एकत्र नसल्यामुळे हे सगळे बांडगुळे जी होती ती संपूर्ण पोपवलेली होती संपूर्ण या महाराष्ट्रात त्यामुळे आता खऱ्या अर्थाने राज ठाकरे साहेब आणि उद्धव साहेब एकत्र आल्यामुळे या संपूर्ण ही जी बांडगुळं आहेत ती सगळी संपणार आहेत आणि खऱ्या अर्थाने उद्धव साहेबांना सत्याची जी नीती असते ती आज खऱ्या अर्थाने राजकारणामध्ये दिसून येईल आणि संपूर्ण महाराष्ट्रात त्याचा प्रत्यय आपल्या कार्यकर्त्यांना येणार आहे आणि शिवसैनिक अतिशय खुश आहेत आणि उद्धव साहेबांवर अतिशय विश्वास आहे की या उद्धव साहेबांच्या सत्य त्यांचा विश्वास आहे कार्यकर्त्यांचा त्यामुळे आजपर्यंत जे विश्वास ठेवलेला आहे तेच विश्वास ठेवून पुढच्या काळामध्ये शिवसेने त्या ठिकाणी त्यांच्या सोबत राहणार काय काढायला ती रेखा आहे एक वेगळा सोहळा पार पडला आपली पहिली प्रतिक्रिया भाजपच्या वतीने देशामध्ये वेगवेगळे तंटे निर्माण करण्याचं काम चालू आहे त्याचाच एक भाग म्हणून त्यांनी हिंदी हा विषय सक्तीचा शाळेमध्ये हिंदी विषय शक्तीचा पहिलीपासून आणलेला आहे खरं पाहिलं तर पूर्वी आपल्या देशामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये पाचवीपासून हिंदी हा विषय आहे आणि आज मराठी माणसाला कुठेतरी मुंबईतून बाहेर काढण्यासाठी त्यांनी हिंदी हा विषय पहिलीपासून सुरू केलेला आहे जेणेकरून मराठीवर मराठी माणसं बाहेर जाऊन हिंदी ती शक्ती या ठिकाणी आणलेली होती काल सुद्धा आपण बघितलं असेल एकनाथ शिंदे यांनी पुण्यामध्ये जय गुजरात असा नारा दिला कारण ज्या राज्यात आपण राहतो त्या राज्याचाच नारा दिला पाहिजे अजित पवार हे सुद्धा उपमुख्यमंत्री आहेत त्यांनी जय महाराष्ट्र म्हटलं आणि यांनी जय महाराष्ट्र जय गुजरात म्हटलं म्हणजे बाहेरच्या लोकांना लोकांचे लालन लालन चलन पुरवून त्यांना कुठेतरी मोठं करावं आणि त्यांच्या मतावर आपली पोळी भाजून घ्यावी हा त्यांचा हेतू आहे मात्र उद्धव साहेब आणि राज साहेब यांनी मराठीला विरोध करून खरोखरच ते दोघे एकत्र येतात की नाही यांना हे हिंदीला विरोध करून ते एकत्र येतात की नाही हे त्यांना पाहायचं होतं मात्र गोगे ये एकत्र येत असल्यामुळे यांनी जी आर रद्द केला अनेक जी आर असतात आज शाळांमध्ये सुद्धा जी आर आहे शिक्षक संख्या जी पूर्वीची कमी होती ती आता वाढवून दिली आहे ते जी आर यांना काय रद्द करता येत नाही आज जी आर यांनी का म्हणजे जी आर यांचे जी आर यांच्यासाठी आहे कारण जो जी आर काढला तो रद्द ताबडतोब त्यांनी दोन जी आर रद्द केले आणि मराठीचा विषय घेतला कारण जर हा मोर्चा महामोर्चा झाला असता तर कुठेतरी यांना मुंबईमध्ये मुंबई आपल्या हातातून जाईल याची भीती वाटत होती आणि खरोखरच आज या ठिकाणी मराठीच्या मुद्द्यावर जो विजय मिळावा शिवसेना आणि मनसेने घेतला आणि त्यामुळे खरोखरच मराठी माणसं मुंबईमध्ये एकत्र झाली गेली काही वर्ष मनसे आणि शिवसेना एका एकमेकाच्या विरुद्ध असल्यामुळे मराठी मतांच्या विभागणीवर भाजपने आपली पोळी भाजून घेतलेली होती शिंदे सुद्धा त्याच माध्यमातून आता वागत होते परंतु मराठी आज एक झाल्यामुळे खरोखरच मराठीची ताकद मुंडलमध्ये वाढलेली आहे अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये सुद्धा ही ताकद वाढताना दिसेल शिवसेना मनसे युती आणि काही जी आघाडी असेल ती पुढच्या काळात स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये सुद्धा पुढे काही असा आजचा दिवस आहे कारण वंदनीय सम्राट शिवसेना प्रमुखांनी हिंदुत्वा नारा देत मराठी मनांची जी मूठ बांधली होती त्यावर या भाजप पक्षाच्या वतीने म्हणा किंवा या लाचारसेनेच्या लोकांनी एक प्रकारे आक्रमण करण्याचा प्रयत्न केला होता मराठी मनांवर घाला घालण्याचं जे काम सुरू केलं होतं त्याला चपरात बसवण्यासाठी आज या ठिकाणी ठाकरे एकत्र झालेले आहेत खऱ्या अर्थाने ठाकरे हाच या महाराष्ट्राचा ब्रँड आहे हे आजच्या उसळलेल्या जनसागरामुळे भविष्यात सुद्धा ही मराठे म्हणजेच ही जी मन आहे की या महाराष्ट्रावरच नव्हे तर संपूर्ण देशावर राज्य करतील असा या ठिकाणी आम्हा सर्वांना विश्वास आहे आज या ठिकाणी आपण जर बघितलं तर निवडणुका आल्यानंतर या ठिकाणी भाजपच्या माध्यमातून वेगवेगळे प्रकार केले जातात मतदारांना आमिष दाखवण्याचा प्रयत्न केला जातो आणि त्यातून निवडणुका जिंकण्याचं जी, षडयंत्र भाजपच्या माध्यमातून सतत होत असतं पण हे प्रयत्न आता या ठिकाणी निश्चितपणे सफल होणार नाहीत महापालिकेच्या निवडणुका असतील किंवा स्थानिक स्वद्येच्या निवडणुका असतील प्रत्येक निवडणुकीमध्ये मराठी माणूस या ठिकाणी अग्रेसर राहील आणि निश्चितपणे येणाऱ्या सर्व निवडणुका आम्ही मराठी या मुद्द्यावर निश्चितपणे निवडून आणू एवढा विश्वास या ठिकाणी आहे आमच्यासाठी आनंदाचा दिवस आहे गेली वीस वर्ष या दिवसाची आम्हीच नाही तर सर्व शिवसैनिक मराठी जनता या महाराष्ट्राची वाट बघत होती की दोन्ही बंधू कधी एकत्र येतात आणि आज खऱ्याच अर्थाने बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण झालं आणि त्या ठिकाणी दोन्ही बंधू एकत्र आल्यानंतर आज आपण पहिल्या दिवशी बघितलात की मुंबईमध्ये जी सभा झाली ती सभेमध्ये लोकांना राहायला जागा नाही उभं राहिला ना, ना, आणि बाहेर जो लोक उभी होती मराठी जनता आणि महाराष्ट्रातले सर्व शिवसैनिक मनसैनिक या ठिकाणी उपस्थित होते म्हणजे हा सुद्धा आजचा विजयी मेळावा हा मराठी जनतेचा आहे महाराष्ट्राचा आहे आणि याची सुरुवात आज पासून झालेली आहे परंतु याच्यामुळे आपल्याला नक्कीच त्याच्यापेक्षाही अजूनही सर्व जनता एकत्र येणार आहे दुसरं सांगायचं म्हणजे आज मराठी साठी जरी दोन्ही बंधू एकत्र आलेले असतील उद्धव साहेब आणि राजसाहेब तरी पण मुंबई किंवा महाराष्ट्र म्हटलं की ठाकरे आणि ठाकरे म्हणजे महाराष्ट्र हे अधोरेखित करण्यासारखं वाक्य आहे कारण याशिवाय आपण महाराष्ट्रातली कुठची गोष्ट -कुछ तो पूर्ण होऊ शकत नाही तसे सांगायचं तर आज आपल्याला माहिती आहे पहिली पासून या ठिकाणी लहान मुलांवर हिंदी लागलेली आणि आपण एकत्र मराठी जनतेचा देवी मोर्चा काढण्याची तारीख ठरली त्याच्या अगोदरच आहे ना टी आर रद्द करावा लागला हा त्या दिवशी आमचा पहिला विजय आणि आज जो विजयी मेळावा झाला आता विरोधक त्याच्यावर टीका टिप्पणी करतील कारण त्यांच्याकडे सुद्धा पर्याय नाही तर मराठी जनता तर सगळे एकत्र आली तर आपले सुद्धा काही खरं नाही आणि त्यांचे दबे धाबे आजपासून या ठिकाणी जाणलेले आहेत या विजयाची नांदी घेऊन आमचे सर्व शिवसैनिक आणि मनसैनिक एकजुटीने आम्ही सर्वजण एकत्र काम करून आमच्या उद्धव साहेबांना आणि राजसाहेबांना आम्ही दाखवून देऊ की महाराष्ट्राची सगळी मराठी जनता तुमच्या सोबत आहे आणि आजचा विजय दिवस आम्ही या ठिकाणी खूप आनंदाने साजरा केलेला आहे आणि या विजय झाल्यानंतर सुद्धा आमच्या सर्वांचं मन एक भरभरून आलं की आज बाळासाहेबांची खरी या ठिकाणी आम्हाला आठवण झाली आज बाळासाहेब असते तर वेगवेगळं चित्र सुद्धा आज सगळ्यांच्या समोर उभं राहिलं असतं